मी कासरसाईमध्ये राहते, मुळशी तालुका कासरसाई. आणि मी ही चित्रपट पाहायला माझी मैत्रीण अश्विनी पाटील मला घेऊन आली आणि आम्ही दोघींनी मिळून ती पिक्चर पाहिली. पिक्चर इतका आवडला, खूप आवडला, इतका आवडला की जर आपला परिसर आपण स्वच्छ ठेवलं तर पुढं लई भारी होईल. पिक्चरमध्ये जे दाखवले गेले आहे की ते कामगार लोक कसे काम करतात, ते कसे सकाळी पहाटे येऊन सगळं स्वच्छता करतात, अख्खा रोड स्वच्छ करतात. आपण काय करतोय, गाडीतून पण बॉटली फेकून टाकतो, जिथं खातो तिथं कचरा टाकून जातोय. आपण सुधारलं पाहिजे पहिले, मग त्यांच्याकडे बघायला पाहिजे की ते लोक आपण ओला कचरा सुका कचरा कसं टाकतो, ते पावसात थंडीत सगळ्या गोष्टीमध्ये येऊन काम करतं आणि तो कचरा किती घाण असतो त्यांचं गाडीमध्ये बघा जाऊन. आणि त्यांना पण जीव आहे, ते पण माणूसच आपल्यासारखे. आणि आपण बरेच नाकाने म्हणतोय हे कचरेवाला आहे, हे कचरेवाला आहे. पण कोण बनवलंय? आपण. आपण जर थोडीशी मेहनत स्वतः केली, आपला कचरा आपणच व्यवस्थित ठेवलं, जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतोय तसं ते आपण परिसर पण स्वच्छ ठेवलं तर किती छान होईल बरं. कुठेही आपण कचरा नाही टाकलं तर किती भारी होईल. पिक्चरमध्ये शिकायसारखी बरीच काही गोष्ट आहे. अशी गोष्ट आहे की जी बारीकीने लक्ष देऊन शिकलो तर आपण कुठेही घाण नाही बघणार आपल्या शहरात.
हा चित्रपट पाहून नागरिकांमध्ये बदल होईल का?
बदल होईल, बदल पण होईल. आणि माझं म्हणणं काय आहे, आम्ही जे आमचे पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन किंवा आमचे मुख्यमंत्री, त्यांना एकच निवेदन करणार आहे की एक काम करायचं की जे तुम्ही ऍड करताय मोठे मोठे काय करताय, त्या बजाय असे पिक्चर आपल्या मुलांना शाळेत.
महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, ते जाहिरातीसाठी खर्च करतात.
हा,
तर हा चित्रपट अगर जाहिरातीच्या जागेवर चित्रपटासाठी खर्च करून ते स्लम एरियामध्ये शाळेमध्ये दाखवले तर काय बदल होईल का?
बदल असा होईल की मुलं आता जी नवीन पिढी आहे ती सुरुवातीपासूनच सुधारणार ना. असा बदल होईल की सुरुवातीपासून ते म्हणजे खूप छान शिकेन की बाबा आपण कुठं कचरा नाही करायचं, आपण कचऱ्याला कुठं ठेवायचं, आपला परिसर कसं छान ठेवायचंय. ही सीख खूप मोठी मिळाली आम्हाला त्या चित्रपटातून. आणि असे की ते चित्रपट खूप व्हायरल झाला पाहिजे, खूप बघितलं पाहिजे त्यांनी लोकांना, आणि ती बघून लोकांना सुधारायची संधी पण भेटेल. महानगरपालिकाला पण असं वाटेल की आपण थोडस अजून स्वच्छता करावा.
आता तुम्ही घरी गेल्यावर तुमच्या मैत्रिणीला काय सांगणार?
आम्ही घरी गेल्यावर सांगा की ही पिक्चर आम्ही पाहिली आणि ह्या पिक्चर सारखंच आपण वागावा आणि कुठेही कचरा नाही फेकायची आपण हे करू. जे गाडी येते आपल्या दारापुढं सकाळी त्यामध्येच कचरा टाकू, इकडं तिकडं न टाकता आपल्या घराच्या आसपास किंवा आपल्या रोडच्या किनारे न टाकता आपण त्या गाडीमध्येच टाकू.